नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, राहुल हा त्याच्या रूममध्ये असतो तेव्हा रोहिणीला तो हसून हसून सांगत असतो की मम्मा, त्या मुलीवरती सगळा आग मी टाकला हिऱ्यांच्या चोरीचा, तिची ऑलरेडी हिरे तिच्या पाऊचमध्ये मीच लपून ठेवले होते आणि त्या मूर्ख मुलीला काही समजलं नाही. आता माझ्यावरचा संशय सर्वजण तिच्यावरती घेणार आणि ती पुरेपूर अडकली जाणार. कसं वाटलं हे माझं प्लॅनिंग, असं हसत तो सांगत असतो आणि नैना हे सर्व तिने ऐकलेलं असतं. दुसरीकडे आपण पाहत आहोत की अद्वैत आणि कला आता मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. कला म्हणते आपला शोध तर सुरू आहे, परंतु मेन धागा आहे तो आपण सोडून देत आहोत. मेन जिथे आपण सर्च करायला हवा आहे तोच धागा आपल्या हातातून निसटून चाललेला आहे. अद्वैत म्हणतो म्हणजे काय म्हणायचं आहे? कला म्हणते गौरव परांजपे, गौरव परांजपे यांच्याकडे आता आपलं लक्ष फोकस करायला हवं आहे. तिथेच आपल्याला आता पुढचा पुरावा मिळू शकतो आणि हा खूप महत्त्वाचा धागा आता आपल्या हाती लागणार आहे. त्या दिशेनेच आपल्याला जावं लागणार आहे.